नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी उमेदवार जे आहे ते भरतीची वाट पाहत होते आणि आता आदिवासी विभागातील जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली. दिनांक देखील पाहू शकता, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ही सविस्तर जाहिरात आलेली आहे. आता यामधील पदं कोणकोणती आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय काय आहे, तुमचा पेपर पॅटर्न कसा राहणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, अर्ज कुठे भरायचा आहे आणि अर्ज कोण करू शकते याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, थोडक्यात एक पदांची नावे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. विकास निरीक्षक पासून म्हणजे अधिकारी दर्जापासून तर कनिष्ठ लिपिकपर्यंत, गृहपाल पुरुष आणि स्त्रीपर्यंत अशा अनेक पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. म्हणजे बरेच विविध पदे यामध्ये आपल्याला दिसतात. तर खाली आपण एक एक करून पद पाहूया. सर्वात प्रथम अर्ज कधीपासून करता येतात, तर दोन तारीख जी आहे दोन अकरा दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे आणि बारा दहा दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजल्यापासून तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी पहा, बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अर्ज भरण्याला सुरुवात होणार आहे आणि दोन नोव्हेंबर तुमची शेवटची दिनांक असेल. तर हा आहे तुमचा अर्ज करण्याचा टायमिंग आणि डेट. इथे पहा, हे जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, यावर तुम्ही स्वतंत्रपणे अपडेट जे आहे ते चेक करू शकता. तर हे तुमच्या आता लक्षात आलं असेल, फॉर्म जे आहे ते बारा ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. खाली पहा, आता एक एक आपण पद पाहणार आहोत आणि त्याची वेतन श्रेणी देखील तुम्ही इथे पाहू शकता. तर पहिलं पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक म्हणजे सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर आणि वेतन श्रेणी आहे एस चौदा लेवलचं पेमेंट आहे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे असं तुमचं पेमेंट राहणार आहे. इथे तुम्ही जागा देखील पाहू शकता, एकूण जागा आहेत सात आणि कॅटेगरी वाईज ते डिवाइडेड झालेल्या आहेत, म्हणजे कॅटेगरी वाईज सुद्धा डिवाइड आहे, प्लस समांतर आरक्षण जे आहे महिला, खेळाडू, माजी सैनिक हे जे आहेत समांतर आरक्षण त्यामध्ये देखील याचं डिवायडेशन झालेलं आहे. तर आता फक्त आपण पदाचं नाव घेणार आहोत. तर पहा, वरिष्ठ आदिवासी या ठिकाणी आपण पाहिलं डेव्हलपमेंट ऑफिसर. त्यानंतर पहा संशोधक सहाय्यक म्हणजे रिसर्च असिस्टंट, नंतर उपलेखपाल व मुख्य लिपिक. आता आपण पदाची नावं बघतोय आणि त्याची आपण शैक्षणिक पात्रता देखील पाहणार आहोत. हा तुम्ही चार्ट जो आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. नंतर पहा आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक सहाय्यक, लघु टंकलेखक म्हणजे टायपिस्ट, गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, अधीक्षक म्हणजे सुप्रिटेंडंट, अधीक्षक मेल फिमेल दोन्हीसाठी जागा आहेत. गृहपाल पुरुषही आहे, स्त्री आहे, अधीक्षक या ठिकाणी पुरुषही आहे आणि स्त्रीही आहे. नंतर पहा ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. तर इथे पहा मित्रांनो, ठाणे विभागातील रिक्त पदांचा तपशील. या ठिकाणी ठाणे विभागातील आहे, नागपूर विभागातील आहे, नाशिक विभागातील आहे. विभागानुसार जी पदं आहेत ती वेगवेगळी आहेत. तुम्ही म्हणसाल की आदिवासी विकास निरीक्षक हे जे पद आहे वरिष्ठ, तर ते अगोदरच आपण पाहिलं तर आधी जे विभाग आहेत ते विभागानुसार दे-, देखील यांची विभागणी त्यांनी केलेली आपल्याला दिसते. तर पहा, सर्वात आता खाली येऊया आपण. हे पद तुमच्या लक्षात आलेच असतील कोणकोणती आहेत, तीच रिपीट झालेली आहे विभागानुसार. तर आता खाली जर आपण आलो तर आपल्याला शैक्षणिक पात्रता वगैरे पाहता येणार आहे, कारण की तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये बसता किंवा नाही बसत हे तुम्हाला शैक्षणिक पात्रतेवरूनच कळणार आहे.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी विभाग विविध विभागातील जागा आहेत, कॅटेगरी वाईज तुम्ही जागा त्या पाहू शकता. या ठिकाणी तरतुदी आहेत. आपण डायरेक्ट येऊया मुद्द्यावर, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की शैक्षणिक पात्रता काय. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर पहा, पहिलं जे पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, यासाठी लागणार आहे तुमची मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्रातील पदवी म्हणजे आर्ट, कॉमर्स, सायन्स हे देखील चालणार आहे. लॉ ग्रॅज्युएट असाल तरी देखील चालणार आहे किंवा शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र यामधील देखील तुमचं ग्रॅज्युएशन असलं तरी चालेल. महत्त्वाचं म्हणजे असं की खालील यापैकी जर तुम्ही असाल तर प्राधान्य दिलेलं आहे, ते काही तुम्हाला कंपल्सरी नाही आहे. खाली जर तुम्ही मोडत असाल म्हणजे संस्थात्मक व्यवस्थापन व्यवस्थापन असो, शैक्षणिक प्रशासन असो, तपासणी असो, सवयी असो आणि खेळासाठी योग्यता यांचा अनुभव जर असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. कंपल्सरी आहे हे फक्त वरचं. आता येऊ आपण खाली. तर पहा, दुसऱ्या क्रमांकाचं पद ते म्हणजे संशोधक सहाय्यक. तर या ठिकाणी देखील मान्यता प्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकीशास्त्र यापैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारास प्राधान्य राहील. म्हणजे तुम्हाला जी आहे पदवी ती कंपल्सरी आहे, पण गणित, अर्थशास्त्र म्हणजेच तुमचं मॅथ, इकॉनॉमिक्स आणि वाणिज्य किंवा सांख्यिकीशास्त्र यापैकी जर विषय असेल तर प्राधान्य देण्यात येईल. इथे डिग्री देखील कंपल्सरी आहे. तिसरं पहा, उच्च लेखपाल मुख्य लिपिक. तर यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन असणं कंप्लीट कर ते कशामध्येही तुमचं असो, या ठिकाणी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. कंपल्सरी आहे ग्रॅज्युएशन. त्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे एक्स्ट्रा क्वालिफिकेशन वगैरे काही असेल जे यांनी मेन्शन केलेलं आहे तर त्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. बाकी कंपल्सरी आहे फक्त ग्रॅज्युएशन. नंतर पहा, चौथ्या क्रमांकाचं पद आहे आदिवासी विकास निरीक्षक. याचं देखील तुम्ही पाहू शकता पदव्युत्तर पदवी आहे फक्त आणि पदव्युत्तर पदवीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर प्राधान्य आहे. वरिष्ठ लिपिक देखील पाहू शकता, मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि खालील जर विषय असतील तर प्राधान्य. तर पहा मित्रांनो, अशी जी आहे ती या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की काय काय पात्रता आहे. फक्त स्टेनोग्राफर जे पद आहे त्यासाठी तुम्हाला शॉर्ट हँडची आवश्यकता त्यांनी सांगितली, म्हणजे लघुलेखन जे आहे ते तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे, कारण की टेक्निकल पोस्ट आहे तर टेक्निकल क्वालिफिकेशन कंपल्सरी आहे. तर अशा एकूण या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा. इथे पहा, ही एक महत्त्वाची पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, ज्यामध्ये ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेला आहे ते देखील या ठिकाणी चालतील. म्हणजे फक्त दहावी जरी पास असाल तुम्ही तरी प्रयोगशाळा सहाय्यकसाठी या ठिकाणी क्वालिफाय आहात. नंतर पहा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे जाहिरातीमध्ये सर्व पदांकरिता पा दिनांक एक अकरा रोजी विहित शैक्षणिक अर्हता व अनुभव धारण केलेला असणे अनिवार्य आहे. म्हणजे काही जण काय करतात, जाहिराती व्यवस्थित वाचत नाही आणि त्या कारणाने त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणजे तुम्ही परीक्षाही काढता, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता आणि अंतिम टप्प्यावर तुम्हाला सांगण्यात येतं की तुमच्याकडे कागदपत्र नाही. एका कागदामुळे तुमची नियुक्ती थांबते किंवा तुमची नोकरी जी आहे ती धोक्यात येते. तर इथे पहा, महत्त्वाचा पॉईंट त्यांनी सांगितलेला आहे की एक नोव्हेंबरपर्यंत जी काही शैक्षणिक पात्रता आहे ज्याच्या बेसिसवर तुम्ही फॉर्म भरणार असाल ती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं शिक्षण जे आहे ते पूर्ण झालेलं असावं एक अकरा दोन हजार चोवीसपर्यंत. नंतर निवडीची प्रक्रिया देखील पाहू शकता की तुमची सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीची राहणार आहे. तर जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रता अटी किमान असून किमान अर्हता धारण केलेली असावी आणि शिफारसीसाठी पात्र असणार नाही. जर तुम्ही ती अर्हता धारण केली नाही तर तुम्ही डिस्क्वालिफाय ठरणार आहात, हे तर सरळ सरळ आहे. दुसरं म्हणजे पहा, सेवा शर्तीचे जे नियम आहे ते तुम्हाला या ठिकाणी लागू पडतील. निवडीची पद्धत कशी राहणार आहे तर फक्त मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची घेण्यात येईल. परीक्षा राज्यातील जिल्ह्याच्या मुख्यालय ठिकाणी घेण्यात येईल. महत्त्वाचं आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर होणार आहे. फक्त मराठी मीडियममध्ये प्रश्न असतील. महत्त्वाचं आहे मित्रांनो, काही त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो कारण की काही काही कॅन्डिडेट जे आहेत ते आपल्या इंग्लिशमधून पेपर जे आहे ते सोडवत असतात. तर इथे पहा, फक्त मराठी माध्यमातून तुमचा पेपर राहणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर असेल. दुसरं म्हणजे असं की कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे गुणवत्तेच्या उमेदवारांची निवड केली जाईल, परंतु यादीत अंतर्भाव होण्यासाठी महत्त्वाचा आहे पंचेचाळीस टक्क्याची अट. किमान पंचेचाळीस टक्के जर तुम्हाला असतील तरच तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. इव्हन तुम्हाला चौवेचाळीस टक्के जर पडले तर तुम्ही अपात्र ठराल. म्हणून किमान पंचेचाळीस टक्के मार्क घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या सर्वांना माहीत आहे आरोग्य सेविकेची ॲड आलेली होती आणि बऱ्याच मुलींनी पंचेचाळीस टक्के घेतले नाही, त्यामुळे जागा खाली गेल्या. गव्हर्नमेंटच्या परमनंटच्या जागा जागा होत्या त्यासुद्धा देखील खाली चाललेल्या आहेत जर तुम्ही पंचेचाळीस टक्के मार्क मिळवले नाही तर. महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर पहा, ज्या पदांसाठी शारीरिक व्यावसायिक चाचणी आवश्यक आहे अशा पदांसाठी ऑनलाईन परीक्षा झाल्याच्या नंतर इंग मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांकरिता त्या उमेदवारांची निवड, वरचा पॉईंट आपला या ठिकाणी जम्पिंग झाला आहे. तर व्यावसायिक चाचणी आवश्यक नाही अशा पदांकरिता उमेदवाराची निवड करताना संगणक आधारित या पेपरवरच, म्हणजे ज्यासाठी शारीरिक चाचणीची आवश्यकता नाही आहे अशांची निवड ही फक्त कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन टेस्टवर केल्या जाईल. जो तुमचा पेपर होईल त्या पेपरद्वारेच तुमची निवड केल्या जाणार आहे. इथे पहा, त्यांनी सांगितलेले विषय कोणकोणते असतील. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी प्रत्येकी पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. आणि खाली तुम्ही पेपर पॅटर्न देखील पाहू शकता आणि सर्व प्रश्न हे संगणक आधारित असतील. इथे पहा, गुणांचा तक्ता आहे की लेखी परीक्षेसाठी एकूण गुण किती आहेत, मराठीसाठी किती आहेत, इंग्रजीसाठी किती आहेत, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि वेळ बाजूच्या तक्त्यात दिलेला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण दोनशे गुण लेखीसाठी असतील. मराठी पन्नास, इंग्रजी पन्नास, सामान्य ज्ञान पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास असा तुमचा एकूण दोनशे मार्कांचा पेपर होणार आहे आणि त्यासाठी एकशे वीस मिनिट दोन तासाचा कालावधी तुम्हाला मिळेल. तर सर्व पदांसाठी जवळपास आपल्याला सेम पॅटर्न दिसतोय, पण इथे पहा, इथून जो आहे लघु टंकलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यांचा मात्र शंभर शंभर मार्कांचाच पेपर आहे, कारण की त्यांची टेस्ट होणार आहे. त्यांची काय होणार आहे नंतर टेस्ट. इथे पहा मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर यासाठी देखील एकूण दोनशे गुणांची परीक्षा आहे आणि एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला फी किती लागणार आहे, तर एक हजार रुपये फी आहे जनरल कॅटेगरीसाठी आणि जर तुम्ही मागासवर्गीयांमधून येत असाल तर नऊशे रुपये तुम्हाला फी आहे.
नंतर पहा मित्रांनो, फीचा जो आहे तो परतावा मिळणार नाही, नॉन रिफंडेबल ही फी असणार आहे. अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन करायचा आहे. आपण दिनांक पाहिलीच, बारा ऑगस्टपासून बारा ऑक्टोबरपासून आपल्या अर्जाला सुरुवात होत आहे, बारा तारखेपासून, आणि दोन नोव्हेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ही वेबसाईट देखील आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज जो आहे तो भरू शकता किंवा ज्या काही नवीन अपडेट येतील त्या देखील तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहे, म्हणून ती लक्षात ठेवा तुम्ही. आणि महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे की कोणकोणती अर्ज भरताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे. तर जर तुम्ही कॅफेवर जाऊन भरत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर स्वतः भरत असाल तर ह्या काही सूचना आहेत या तुम्हाला पाळाव्या लागतील, जेणेकरून तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होणार नाही. तर पहा, या त्यांनी सूचना दिलेल्या आहे आणि डिक्लेरेशन जे आहे तेही तुम्हाला सादर करावे लागेल, हस्तलिखित हाताने लिहायचं आहे आणि नंतर अपलोड करायचं आहे. तर पहा मित्रांनो, यामधील जे काही महत्त्वाची माहिती होती ती आपण पाहिली, पात्रता पाहिली आहे, अर्ज कसा करायचा ते देखील पाहिलेला आहे आणि पेमेंट वगैरे काय ते त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुमच्या कॅटेगरीच्या कोणत्या पदासाठी किती जागा आहेत आणि कोणत्या विभागात आहे ते पाहून तुम्ही अर्ज करा. या संदर्भात आणखी जर काही डाऊट असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.